कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेर गेल्यानंतर किती लोकांना माहिती आहे की राजर्षी छत्रपती शाहू महाराज कागलचे? माहिती आहे का? कोल्हापूरमध्ये काही लोक आहेत त्यांना माहित नाही, कागलमध्ये अशी काही बहादूर आहे त्यांना माहित नाही. शाहू महाराज कुठले? कागल. अडचण तिथंच आहे. आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे कागलचे आहेत. आज बघा, युवकांना मी सांगतो, कागल विधानसभा म्हणून गुगलवर टाईप करा, फायरफॉक्सवर टाईप करा, राजर्षी शाहू महाराजांचा जन्मभूमी म्हणून उल्लेख येतो का? नाही येत. हुडकावं लागतं. शाहू महाराजांचं बर्थ प्लेस येतं का? नाही. न्यूज आर्टिकल्स येतात, राजकीय विद्यापीठ. ही आत्मचिंतनची गोष्ट आहे, ही लाजीरवाणी गोष्ट आहे की राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या जन्मभूमीला आज देशभरामध्ये ओळख नाही आहे. पुढच्या वर्षी आल्यानंतर राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं, पिराजीराव महाराजांचं आणि स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे साहेबांचं कागल देशभरात घडवून अस्तित्व निर्माण करून गुलाल लावून पुढच्या वर्षी इथं यायचं.